बाळांनो, आयुष्य म्हणजे फक्त खाणं, पिणं, झोपणं आणि जगणं नाही. आयुष्य म्हणजे सत्याचा मार्ग धरून भक्तीने, प्रेमाने आणि समाधानाने चालणे. जो सत्याने जगतो, प्रेमाने वागतो, भक्तीने मन शुद्ध ठेवतो, तोच खऱ्या अर्थाने जिवंत आहे. 1. सत्याचं पालन. सत्य हा देवाचा श्वास आहे. सत्य कधीही सोपा नसतो, तो काटेरी मार्गासारखा असतो. पण बाळांनो, असत्याने मिळालेला सुखाचा क्षण नेहमी दुःखात संपतो. जो काहीही झालं तरी सत्याशी निष्ठा ठेवतो, त्याला देव स्वतः आधार देतो. लक्षात ठेवा, सत्य लपवता येतं पण टाळता येत नाही. दुसऱ्या वेळेचं महत्त्व. वेळ ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. पैसा गेला तर परत येतो, आरोग्य गेलं तर उपचाराने परत मिळतं, पण वेळ गेली तर कधीच परत येत नाही. जो वेळ वाया घालवतो तो आयुष्य वाया घालवतो. वेळेचं योग्य भान ठेवून काम केलं तर जीवन यशस्वी होतं. 3. स्वच्छता आणि साधेपणा. स्वच्छता ही फक्त अंगाची, वस्त्रांची किंवा घराची नसते. स्वच्छता ही मनाची, विचारांची आणि आचरणाचीही असते. स्वच्छ मनातच देव वास करतो. तसंच साधेपणा हा सजावटीपेक्षा जास्त सुंदर असतो. साधं जीवन म्हणजे समाधानाचं जीवन. भपकेबाजीत सुख नाही, साधेपणातच खरी शांती आहे. चौथा, कृतज्ञता. कृतज्ञता ही खरी भक्ती आहे. आईवडील, गुरु आणि देव त्यांचं ऋण कोण फेडू शकतो? त्यांच्या आशीर्वादानेच जीवन चालतं.
तो नेहमी उंच जातो आणि जो अहंकाराने सगळं माझ्यामुळे आहे असं म्हणतो तो खाली कोसळतो.
बाळांनो, धन्यवाद हा एकच शब्द तुमचं जीवन बदलू शकतो. 5. संयमी वाणी. जिभेवर नियंत्रण ठेवणं हे सर्वांत मोठं साध्य आहे. जिभेवरून निघालेला एक गोड शब्द जखम भरतो, पण कटू शब्द हृदयाला जखमी करतो, नातं मोडतो. भक्त तोच ज्याच्या वाणीमध्ये गोडवा आहे आणि ज्याच्या शब्दातून प्रेम आणि सत्य झळकतं. जिभेवर नियंत्रण ठेवलं तर मन आणि कुटुंब दोन्ही शांत राहतात. 6. आत्मपरीक्षण. दररोज रात्री झोपण्यापूर्वी स्वतःला विचारा, आज मी कुणाला मदत केली का? आज मी कुणाला दुखावलं का? हे आत्मपरीक्षण म्हणजे खऱ्या साधनेचं दार आहे. जो स्वतःच्या चुका पाहतो आणि सुधारतो तोच खरा भक्त आहे. मनुष्य दररोज स्वतःचा न्यायाधीश बनला तर जीवन योग्य मार्गावर चालतं.
7. लोभाचा त्याग. लोभ हा दुःखाचं मूळ आहे. लोभी माणूस कधीच समाधानी नसतो. त्याला कितीही दिलं तरी तो अजून मागत राहतो. लोभामुळे माणूस अंध होतो आणि चुकीचे मार्ग धरतो. पण ज्याने लोभ सोडला त्याच्या हातात थोडं असलं तरी तो आनंदी असतो. समाधानातच खरी श्रीमंती आहे. 8. मैत्री आणि सहकार्य. मैत्री हा देवाचा दिलेला अमोल आशीर्वाद आहे. पण खरी मैत्री ही स्वार्थरहित असते. सुखात साथ देणारे अनेक असतात, पण दुःखात खांदा देणारा मित्र म्हणजे खरा देवदूत आहे. सहकार्य हेच जीवनाचं सौंदर्य आहे. दुसऱ्याच्या भल्यातच आपलं भलं दडलं आहे.
नववा, कुटुंबाचा आधार.
कुटुंब ही देवाने दिलेली शाळा आहे. कुटुंबात प्रेम, आदर आणि समजूतदारपणा असेल तर घर मंदिरासारखं होतं. जो कुटुंबाला वेळ देतो, प्रेम देतो, तो आयुष्यभर सुखी राहतो. कुटुंबावर प्रेम करणं म्हणजे देवाची खरी सेवा करणं होय. 10. प्रार्थना आणि श्रद्धा. प्रार्थना ही फक्त शब्दांची नाही तर मनाची असावी. मनापासून केलेली प्रार्थना माझ्यापर्यंत थेट पोहोचते. ओठांवर नाम आणि मनात श्रद्धा असेल तर देव स्वतः तुमच्या पाठीशी उभा राहतो. बाळांनो, श्रद्धा ठेवलीत तर तुम्ही कधीच एकटे पडणार नाही. जर तुम्ही स्वामींना मानत असाल तर नक्की कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि तुमचा अनुभव लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व आयुष्य निरोगी आणि सुखी होईल.